मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षण कामात एका महापालिका कर्मचाऱ्याने खाजगी इसमाचा वापर केला आहे. या खाजगी व्यक्तीकडून सर्वेक्षणाचे काम करून घेतले जात असल्याचा प्रकार भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी अतिरिक्त आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिला. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार 23 ते 31 जानेवारी 2024 दरम्यान करण्यात येणाऱ्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी प्रगणक व पर्यवेक्षक यांना महापालिकेत प्रशिक्षण देण्यात आले होते. महापालिकेच्या माध्यमातून महापालिकेचे कर्मचारी आणि महापालिका शाळेतील शिक्षकांकडून हे सर्वेक्षण करण्यात येत आहे. दरम्यान हे महत्त्वपूर्ण सर्वेक्षण करण्याच्या कामात महापालिका मंडई विभागातील लिपिक अनिल खरटमल या कर्मचाऱ्याने एका खाजगी व्यक्तीची परस्पर नेमणूक केली आणि या खाजगी व्यक्तीकडून सर्वेक्षणाचे काम करून घेतले. सोलापूर शहरातील हत्तुरे वस्ती भागात अशा पद्धतीने खाजगी व्यक्तीकडून सर्वेक्षण करत असल्याचे निदर्शनास आले असल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी केला आहे. दरम्यान अशा प्रकारे खाजगी व्यक्तीकडून हे सर्वेक्षण करून घेण्यात येत असल्याचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी महापालिका अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे आणि झोन अधिकारी बाबर यांना कळवले. महापालिकेच्या संबंधित लिपिकालाही माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी फोनवरून संपर्क साधला आणि या संदर्भात जाब विचारला. दरम्यान मराठा आरक्षणासाठी जे महत्त्वाचे सर्वेक्षण चालू आहे, मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री व शासन गंभीर असताना कर्मचारी जर अशा पद्धतीने काम करत असतील तर ते चुकीचे आहे. महापालिकेच्या खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याने खाजगी व्यक्ती नेमली, त्यांना काय आणि कशाचे सर्वेक्षण करायचे आहे याची पुसटशीही कल्पना नाही. अशा रीतीने महापालिका कर्मचाऱ्यांची नेमणूक असताना बाहेरचे खाजगी इसम नेमता येतात का, असा सवाल माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी उपस्थित केला आहे. महापालिका आयुक्तांनी याची गंभीर दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा सकल मराठा क्रांती मोर्चा या संदर्भात आवाज उठवेल असा इशारा माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी दिला आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे त्यासाठी जे सर्वेक्षण चालू आहे त्या सर्वेक्षणासाठी जे नेमलेले कर्मचारी आहेत त्यातून आज सोलापूर शहरातील धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आला आहे. सोलापूर शहरातील विमानतळ हत्तुरे वस्ती या भागात अनिल खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याची नेमणूक असताना त्याने त्या ठिकाणी स्वतः न जाता शेख आणि कांबळे नावाचे दोन इसम नेमले. ते इसम ज्यांना की स्वतः लिहायला वाचायला येत नाही असे ते इसम होते आणि जवळपास 150 प्रश्नांची जी प्रश्नावली आहे असे 150 प्रश्न विचारून कमीत कमी 15 ते 20 मिनिट लागतात एका घराचं सर्वेक्षण व्हायला. पण हे कर्मचारी येऊन फक्त 3 ते 4 प्रश्न विचारत होते आणि ते लगेच त्या घरातून जात होते. त्या भागातील आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी ही गोष्ट मला सांगितली. मी माननीय आयुक्तांना देखील या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण आयुक्तांनी काही फोन घेतला नाही. मी माननीय उपायुक्तांना याची माहिती दिली आहे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ते सर्वेक्षण करण्यासाठी युद्धपातळीवर काम चालू आहे. पण सोलापूर महानगरपालिका जर अशा पद्धतीनं कारभार करत असेल, अशा पद्धतीनं सर्वेक्षण करत असेल, तर त्यांच्या सर्वेक्षणावर आमची शंका आहे. त्यामुळं माझी माननीय आयुक्तांना विनंती आहे की आपण झाले ते शुक्राचार्य होऊ नका. ज्या 450 कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांना दिलेले जे मोबाईल आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मोबाईलचे लोकेशन तपासा, जेणेकरून ते कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात का घरात बसून करतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. उद्या आम्ही सोलापूर मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही माननीय आयुक्तांना याबाबत निवेदन देणार आहोत.